कापूस पिकाला खताचा दुसरा डोस लागवडीनंतर पंचवीस दिवसानंतर द्यावा. खत पेरत असताना जमिनीमध्ये पुरेशा प्रमाणात ओलावा असणे गरजेचे आहे. कापूस पिकाला दुसरा डोस देत असताना आपण वीस वीस झिरो तेरा चोवीस चोवीस झिरो आठ यासारखी खते शक्यतो टाळायची, कारण यामध्ये पालाश नाही. दुसरा डोस देत असताना अशी खते निवडावी ज्यामध्ये स्फुरद व पालाश जास्त प्रमाणात असेल. स्फुरद व पालाश हे खत पेरल्यानंतर आपल्या पिकाला पस्तीस दिवसानंतर लागू होत असते. तर पाहूया पिकाची सदृढ वाढ व पातेधारणा भरपूर प्रमाणात होण्यासाठी खताचा दुसरा डोस कसा द्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetivishayak mahiti या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्य अन्नद्रव्याची गरज भागवण्यासाठी आपण चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा यापैकी कोणताही एक ग्रेड निवडू शकता. यासोबत आपण मॅग्नेशियम सल्फेट हे एकरी दहा किलो वापरायचे. मॅग्नेशियम सल्फेट हे दुय्यम अन्नद्रव्य असल्यामुळे यातील जे मॅग्नेशियम आहे हे पिकाची प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढवते व सल्फरमुळे आपल्या पिकाची जमिनीतून जे अन्नद्रव्ये शोषण्याची क्रिया असते ती वाढते, परिणामी आपले पीक हिरवेगार राहते. त्याचबरोबर एकरी दोन किलो बोरान वापरायचं आहे. बोरान देखील दुय्यम अन्नद्रव्य आहे आणि बोरानचा फायदा असा की यामुळे आपल्या पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि पिकाच्या ज्या पेशी असतात त्या मजबूत होतात. परिणामी पिकाची पाने गळत नाहीत आणि देठ मजबूत होते. अशा प्रकारे आपण कपाशीला दुसरा खताचा डोस द्यायचा आहे. चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा यापैकी कुठलाही एक ग्रेड हे एकरी दोन बॅग वापरायचा. यासोबत म्युरेट ऑफ पोटॅश एकरी पंचवीस किलो वापरायचं आणि मॅग्नेशियम सल्फेट हे एकरी दहा किलो आणि यासोबत बोरॉन एकरी दोन किलो वापरायचं. अशा प्रकारे आपण कपाशीला खताचा दुसरा डोस देऊ शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.